आत्ता माझ्या व्हिडिओवर एका ताईची कमेंट आली की म्हणे तुम्ही प्रत्येक वेळा ताई सासूच्याच विरोधात का बोलताय, कधीतरी सासूच्या बाजूकून बोला. मी सासूच्या विरोधात नाही बोलत, जी सत्य परिस्थिती आहे ती फक्त मी समोर सांगते आणि ती मी प्रत्येक जणाला नाही बोलत. जे आत्ता पण सांगते, आत्ताच्या पण काळात तुम्ही म्हणताय काळ बदललाय, आत्ता असं नाही, पण आत्ताच्याही काळात कितीतरी सुनेला त्रास आहे. बघा खेडोपाडी जाऊन आणखीन पण बघा, अहो साधं भाजीला तेल मीठ टाकल्यापासून ती चहाला साखर किती टाकली, साखर संपतीने इकडं घाण झालं ना असं झालं, इथपर्यंत त्या सुनेला सहन करावं लागतं. सुनेच्या माहेरचे लोक आले ना तर त्यांना कधी व्यवस्थित चहापाणी सुद्धा करत नाहीत सासरचे लोक. ही त्रास आत्ता पण आहे. आणि आत्ता काळ बदललाय म्हणताय ना, मान्य आहे, काळ बदललाय. आता आजकाल पोरांचं कसं आहे, आज लग्न झालं की उद्या बायकोला घेऊन फिरायला जातात, गोड गोड बोलतात, हातावर हातावर करतात, पण एक महिन्यात घटस्फोट पण घेतात हो. हे प्रेम ओरिजिनल नाही. पहिल्या काळात कसं होतं, सगळा त्रास सहन करूनही बायका नांदत होत्या, माहेरी सुद्धा घरानं सांगत नव्हत्या. आणि जर समजा नवरा बायकोत भांडण झालं तर माहेरचे चार लोक, सासरचे चार लोक येऊन मिटवायचे आणि संसार तुटू देत नव्हते. त्याचं एक कारण होतं की बाबा बाईला वाटायचं आपला जर संसार तुटला आणि आपण जर माहेरी गेलो तर माहेरी सोडलेली बाई असं म्हणतील, आपल्या आईबापाची इज्जत जाईल, आपल्याला लोक थुथू करतील. ह्या भीतीनं त्या बाईला सासू सासऱ्यांनी नवऱ्यानं किती जरी त्रास दिला तरी ती बाई नांदायची. पण आता तसं राहिलेलं नाही. नवऱ्यानं नुसतं तुझ्या आईला सुद्धा म्हणायला भाग नाही, लगेच पोरगी माहेरी पळते, आईबापाला भडकवते, टेम्पून माणसं विचारायला घेऊन येते आणि मग आल्यावर माणसं एका ठिकाणी बसून जुळवून आणत नाहीत, तर एका ठिकाणी बसून घटस्फोटाची चर्चा करतात की बाबा नवरा बायकोचं जमत नाही तर बाजूला व्हा म्हणावं. ही आत्ताचा काळ आहे. त्यामुळं जो आमच्या काळात घटस्फोटाचं प- प्रमाण जे होतं ते खूप कमी होतं, तसं आत्ताच्या काळात घटस्फोटाचं प्रमाण वाढायचं हेच कारण आहे.